तुम्हाला सुद्धा तुमच्या स्वप्नामध्ये मृत व्यक्ती दिसतात का? प्रत्येकाला स्वप्न हे पडत असतं. जर का तुमच्या स्वप्नामध्ये एखादी मृत व्यक्ती येत असेल आणि ती व्यक्ती जर का तुम्हाला आनंदी दिसत असेल तर याचा अर्थ असा होतो की त्या मृत व्यक्तीनं कुठल्या तरी चांगल्या जागी दुसरा जन्म घेतलेला आहे आणि त्यांना मोक्ष मिळालेला आहे. जर का तुम्हाला स्वप्नामध्ये एखादी मृत व्यक्ती एकदम स्वस्थ आणि आरोग्यदायी दिसत असेल तर ते आपल्याला सांगण्याचा प्रयत्न करतात की आपण त्यांना विसरून जावं आणि आपल्या आयुष्यामध्ये पुढं जावं. तर तुम्हाला सुद्धा स्वप्न पडतात का? स्वप्नांच्या विषयी मी बरेचसे व्हिडिओ आत्तापर्यंत पोस्ट केलेले आहेत, तरीसुद्धा काही कमेंट्सला उत्तरं देण्यासाठी पुन्हा आज नव्याने हा व्हिडिओ करत आहे. मृत व्यक्ती स्वप्नामध्ये का येतात किंवा मृत व्यक्ती स्वप्नामध्ये आल्यानंतर त्याचा अर्थ काय होतो आणि आपल्याला त्यानंतर काय करायला हवं हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. व्हिडिओवर नवीन आला असेल, चॅनलवर नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका. तुमच्या कमेंट्स मला सांगा, काही प्रश्न असतील तर ते सुद्धा तुम्ही विचारू शकता. प्रत्येकाला कोणत्या ना कोणत्या प्रकारची स्वप्न ही पडत असतात. काही जणांना चांगली स्वप्न पडतात तर काही जणांना अगदी वाईट भीतीदायक अशी स्वप्न पडतात. आपण जर का एखाद्या चांगल्या गोष्टीचा सतत विचार करत असेल तर त्याच गोष्टीचं देखील आपल्याला स्वप्न पडू शकतं किंवा आपण दिवसभर एकाच गोष्टीचा विचार करत असेल तर आपल्याला स्वप्नसुद्धा त्याचंच पडणार आहे. पण प्रत्येक स्वप्नाच्या पाठीमागं कोणते ना कोणते संकेत हे असतात. तुम्हाला स्वप्नामध्ये मृत व्यक्ती येत असेल तर ती तुमच्या घरामधली असू देत किंवा तुमच्या ओळखीची, तुमच्या शेजारची, परिसरातली कोणीही असू देत, त्याचे देखील काही संकेत हे सांगितलेले गेलेले आहेत. कधी कधी आपण स्वप्नामध्ये आनंदी होत असतो, पण काही स्वप्नामध्ये आपल्याला भीतीदायक स्वप्न पडल्यानंतर आपल्याला स्वप्नामध्ये झोपेतच आपण घाबरून जातो आणि ही भीतीदायक स्वप्न पडल्यानंतर आपली झोप ही पूर्णपणे उडून जाते. तर अशा स्वप्नांवर शास्त्रामध्ये काही उत्तरंसुद्धा दिलेली आहेत. शास्त्रामध्ये असं सांगितलेलं आहे की प्रत्येक स्वप्नाच्या पाठीमागं काही ना काही अर्थ हा असतो, त्याचबरोबर त्यांचे काही संकेत देखील तुम्हाला ते देत असतात. स्वप्नांच्या बाबतीत सुद्धा एक शास्त्र आहे आणि त्याला स्वप्नशास्त्र असं म्हटलं जातं. आपल्याला आपल्या स्वप्नामध्ये जवळची व्यक्ती मृत झालेली दिसत असेल तर आणि ती व्यक्ती जर का स्वप्नात आली तर आपण खूप घाबरून जातो. या स्वप्नाचा अर्थ काय असेल या विचारामुळं आपली झोप उडून जाते आणि त्या गोष्टीचा आपण वारंवार विचार देखील करत असतो. ही व्यक्ती आपल्या स्वप्नामध्ये का आली असेल असा विचार आपण नेहमी करतो. आपल्या जवळच्या व्यक्तीचा आकस्मिक मृत्यू झाला तर ही गोष्ट आपलं मन हे लवकर मान्य करत नाही आणि त्यावर आपला विश्वास देखील लवकर बसत नाही.
त्या व्यक्तीच्या जाण्यामुळे आपल्याला खूप मोठ्या प्रमाणात दुःखाचा डोंगर आपल्यावर कोसळून जातो. पण कधी कधी अशा व्यक्ती आपल्याला स्वप्नात येतात आणि काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करतात. आपल्याला आयुष्यामध्ये पुढं काय होणार आहे त्या घटनासुद्धा कधी कधी या मृत व्यक्ती आपल्याला स्वप्नामध्ये सांगू शकतात. आयुष्यामध्ये पुढे येणारी घटना शुभ आहे की अशुभ आहे ते देखील ते आपल्याला सांगण्याचा प्रयत्न करतात. तर जर का तुमच्या स्वप्नात एखादी व्यक्ती वारंवार येत असेल आणि त्याचं तुमच्याशी काही नातं असेल तर आपल्याला pitru dosh असू शकतो. कारण पितरांच्या काही इच्छा पूर्ण झाल्या नाहीत किंवा त्यांचे काही विधी आपण व्यवस्थितरित्या पार केले नाहीत, जसं की श्राद्ध म्हणा, वर्षश्राद्ध म्हणा आपण केलं नसेल तर अशा व्यक्ती स्वप्नामध्ये येऊन आपल्याला हे संकेत देत असतात की आपण आपल्या पितरांचं श्राद्ध हे केलं पाहिजे किंवा आपले मृत नातेवाईक किंवा आपले मित्रमैत्रिणी येत असतील तरीसुद्धा मृत व्यक्ती कधीही जिवंत व्यक्तीशी बोलत नाही किंवा त्यांच्यामध्ये कोणत्याही प्रकारचा संवाद होत नाही. पण स्वप्नामध्ये येऊन ती व्यक्ती आपल्याशी बोलत असते जेव्हा आपले भौतिक इंद्रिय हे निष्क्रिय झालेले असतात. अनेकदा काही आठवणींमुळे सुद्धा आपल्याला अशी स्वप्न ही पडू शकतात आणि स्वप्नामध्ये मृत व्यक्तीने आपल्यावर दुःख किंवा पश्चातापाचं कारण हे असू शकतं. तर आपल्याला काय करायचं आहे, जर का तुमच्या स्वप्नामध्ये एखादी मृत व्यक्ती येत असेल तेव्हा तुम्हाला कोणत्याही प्रकारची काळजी करण्याचं कारण नाही किंवा तुम्हाला घाबरण्याचं कारण नाही. आपण ही गोष्ट इतरांबरोबर, आपले जे घरातले मोठ्या व्यक्ती आहेत त्यांच्याबरोबर शेअर करायची आहे आणि त्यांचा जर का काही विधी आपल्या हातून राहिला असेल तर ते आपल्या घरातल्या मोठ्यांना हे विचारायचं आहे. त्याचबरोबर एकच स्वप्न जर का तुम्हाला पुन्हा पुन्हा पडत असेल तर ते असं सूचित करतं की मृत व्यक्ती आपल्याशी बोलण्याचा प्रयत्न करत आहेत. जे लोक खूप म्हातारे किंवा कोणत्या ना कोणत्या आजारांशी सामना करत मृत पावलेले असतात, नैसर्गिकरित्या किंवा खून किंवा अपघात वगैरे वेगळ्या प्रकारे त्यांचा मृत्यू होतो, अशा लोकांना सहजासहजी मोक्ष मिळत नाही. म्हणून हेच लोक जास्त प्रमाणात स्वप्नात येतात. अनेकदा मृत्यू झालेले लोक स्वप्नामध्ये दिसतात व त्यांच्या आत्म्यामध्ये जीवन आणि मरणाच्या चक्रामधून प्रवृत्त होऊ शकत नाही. जेव्हा हे घडतं तेव्हा आपण त्यांना मदत करू शकत नाही आणि अशा समस्या टाळण्यासाठी आपण पंडित, पुजारी किंवा धार्मिक विधी संबंधित व्यक्तीशी आपल्याला त्या गोष्टी सांगायच्या आहेत. स्वप्नशास्त्रामध्ये असं सुद्धा सांगितलेलं आहे की मृत व्यक्तीला सारखं सारखं स्वप्नात पाहणं हे अशुभ संकेत आहे. त्याचा अर्थ असा मानला जातो की मेलेल्या व्यक्तीला शांती मिळत नाही, त्याच्यामुळेच ते नेहमी स्वप्नामध्ये येतात आणि ते शांतीच्या शोधामध्ये, मोक्षाच्या शोधामध्ये भटकत असतात.
अशा परिस्थितीमध्ये त्यांच्या आत्म्याला शांती मिळावी म्हणून आपण विधिवत पूजा करायची आहे. जर का एखादी मृत व्यक्ती स्वप्नामध्ये आनंदी असेल तर हे अत्यंत चांगलं लक्षण आहे. याचा अर्थ असा आहे की तुमच्या पितरांचा आशीर्वाद हा तुमच्यावर सतत असणार आहे आणि त्यामुळं तुमच्या जीवनातल्या अडचणी ह्या दूर होणार आहेत. त्यामुळं तुम्हाला कोणत्याही गोष्टीचा त्रास देखील होणार नाही. तर अशा ह्या स्वप्नांचे हे अर्थ आहेत. जर का व्हिडिओ तुम्हाला आवडला तर नक्की तुम्ही शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये आणि नवीन माहितीसोबत. तोपर्यंत माझ्याकडून सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.